हनुमान जन्मस्थानी हनुमान जयंतीनिमित्त विश्वातील सर्वात मोठा महाआरती सोहळा याची देही याची डोळा पाहण्याची संधी सर्व हनुमान भक्तांना मिळणार आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक पुण्यनगरीत त्र्यंबकेश्वर येथील अंजनेरी पर्वतावर हनुमंतरायाच्या जन्मस्थानी दरवर्षी लाखो भाविक श्रद्धेने मनवांछित फळ प्राप्त करण्यासाठी दर्शनासाठी येत असतात. यंदाही सालाबादप्रमाणे हनुमान जयंतीचा सोहळा पार पडणार असून यावेळी नाशिकमधील तसेच महाराष्ट्रातील हनुमान भक्तांनी साधू संत महंत आखाड्यांचे प्रमुख यांनी भारतातीलच नव्हे तर विश्वातील सर्वात मोठा महाआरतीचा सोहळा हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान जन्मस्थळ अंजनेरी पर्वतावर आयोजित केलेला आहे. या महाआरती सोहळ्यास त्र्यंबकेश्वरमधील समस्त गावांचा सहभाग आहे. यंदाच्या 2024 सालामध्ये भारतभूमीवर अयोध्येच्या राम मंदिरामुळे रामराज्य अवतरलेले आहे आणि या रामराज्यात श्रीराम भक्त हनुमान यांचे जन्मस्थान सुखसुविधांपासून अद्यापही वंचित राहिलेले आहे. त्यामुळे अयोध्येचा राम मंदिराच्या धर्तीवर अंजनेरी पर्वताचं तीर्थक्षेत्र म्हणून सर्वांगीण विकास व्हावा या पवित्र उद्देशाने हनुमान जन्मस्थान संस्था लाखो हनुमान भक्तांच्या मदतीने अविरतपणे हनुमंतरायाचे तीर्थक्षेत्र निर्माणाकरिता मागील 12 वर्षांपासून कार्यरत आहे. दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी 9:45 वाजेला महाआरतीचा सोहळा हनुमान भक्तांनी आयोजित केलेला असून त्यामध्ये भक्त परिवार, साधू संत महंत तसेच राजकीय व सामाजिक प्रतिष्ठित व्यक्ती सामील होणार आहे. हनुमान जयंतीनिमित्त दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी अंजनेरी पर्वत त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांची रूपरेषा पुढीलप्रमाणे. पहाटे 5 वाजेला साधू महंतांच्या हातून महायज्ञ प्रारंभ, 2 लाख भाविकांना हनुमान चालिसा वाटप, ध्वजारोहण. सकाळी 9:45 वाजेला हनुमान भक्तांच्या उपस्थितीत साधू महंतांच्या हातून महाआरती सोहळा प्रारंभ, मारुती स्तोत्र, हनुमान महाआरती, हनुमान चालिसा, साधू महंत यांना भगवे वस्त्रदान, हनुमान बीजमंत्र पठण, साधू महंत यांना भोजनदान, भक्तांसाठी महाप्रसाद वाटप याप्रमाणे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. महाआरती सोहळ्यानिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी मोफत पिण्याच्या पाण्याची व प्राथमिक औषधोपचाराची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच अंजनेरी पर्वताचे पावित्र्य राखावे म्हणून स्थानिक गावकरी व स्वयंसेवक यांच्यामार्फत स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. हिंदू राष्ट्राच्या शक्तीचे आराध्य देवता हनुमंत रामाच्या जन्मस्थानी अंजनेरी पर्वतावर लाखोंच्या संख्येने महाआरती सोहळ्यात सहभागी होऊन आशीर्वादित व्हावे असे आवाहन श्री महंत सोमेश्वरानंद महाराज, श्री दिगंबर आणि आखाड्याचे श्री महंत रामकिशोरदास शास्त्री, महंत भक्तिचरणदास महाराज, महंत अनिकेत शास्त्री महाराज, महंत श्रीनाथ महाराज, उत्तर महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष अण्णा पाटील, पुरोहित संघाचे सतीश शुक्ल, धर्मवीर गजू घोडके, हनुमान भक्त परिवार व हनुमान जन्मस्थान संस्था यांच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. सर्व माझ्या नाशिककरांना, माझ्या महाराष्ट्रीयांना, भारतीयांना सर्वांना कोटी कोटी प्रणाम करतो. 23 तारखेला हनुमान जन्मोत्सव आहे अंजनी गडावरती हनुमंतरायाच्या जन्मभूमीला. तर आपण सर्व लाखोच्या संख्येनं या हनुमान जन्म उत्सवासाठी यावं, आपली उपस्थिती लावावी, साधू संत महंतांचं दर्शन घ्यावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा, हनुमंतराला आनंद वाटेल असं आपण सर्वांनी त्या दिवशी भक्तीचं कर्म करावं अशी सर्वांना हृदयापासून विनंती करतो आणि सर्वांनी लाखोच्या संख्येनं उपस्थित राहावं. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
प्रथमतः अंजनेरी में सभी साधु संत की ओर से और सभी भक्तों ओर से एक महाआरती किया जा रहा है जो 23 तारीख को 9:45 होगा। ये हनुमान जयंती जन्मोत्सव प्रथमतः मंगलवार को आ रहा है, इसलिए ये बहुत बड़ा अच्छा जोग है। इसलिए मैं सबको आह्वान करता हूँ ये आरती करने के लिए, आरती दर्शन करने के लिए, हनुमान चालीसा पाठ करने के लिए आप लोग सब यहाँ से अंजनी पर्वत पे आइए। जैसे महाराज जी बताए 3 टप्पा में होगा, उसी प्रकार होगा। जो नहीं पहुँच पाते अपने घर में ऑनलाइन माध्यम से भी घर में बैठ के आरती दर्शन कर सकते, आरती कर सकते, हनुमान चालीसा पाठ कर सकते। इसलिए मैं सबको आह्वान करता हूँ ज़्यादा से ज़्यादा संख्या में वहाँ उपस्थित रहे। जय श्री राम.
नासिक के बाहर के भी संत यहाँ पर आरती आने वाले हैं.
अभी तो फिलहाल हम लोग नासिक और महाराष्ट्र के संतों को हम निमंत्रित किए ट्रस्ट के माध्यम से. आगे जैसे होगा बड़े आकार में किया जाएगा, उसे अखिल भारतीय संत समिति, अखिल भारतीय पूरे साधु समाज और ये 13 अखाड़ा के प्रतिनिधि बुला के बड़ा आकार कार्यक्रम किया जाएगा.
बहुत जगह पे हनुमान जन्म का जन्मस्थान बताया जा रहा है. नासिक में भी अभी बड़ी आरती होने वाली है.
कहीं भी कोई भी हनुमान जी का जन्मस्थान बनाए बताए, लेकिन हमारे लिए अंजनेरी आणि त्र्यंबक हमारे दिल में बैठा हुआ है, उसको कोई नहीं दूर कर सकता है. इसलिए हमारे लिए अंजनेरी आणि त्र्यंबक हनुमान जी का जन्मस्थान है, उसको हम पालन करेंगे, मनाते हैं. और जिसको जो मानना है, जहाँ करना है करो.
ओम नमस्ते रुद्रमन्यव इतोत इखवे नमः, बाहुभ्यामुतते नमः, ओम हम हनुमते नमः. अंजनेरी पर्वत हनुमान जन्मभूमी. सर्वप्रथम हनुमान जन्मभूमी संस्थेचे मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा महाआरती सोहळा करण्याचे ठरविले आणि त्यासाठी सर्व साधू महंतांनी त्याला शुभ आशीर्वाद देण्याचे ठरविले आहे. आणि येत्या 23 तारखेला 23 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9:45 सर्वांनी आणि लाखो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती होणार आहे. या महाआरतीमध्ये सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे आणि या सोहळ्याचा एक भाग म्हणून आणि रामभक्त म्हणून, हनुमान भक्त म्हणून आपले कर्म तेथे संपन्न करावे. जय श्रीराम.
AB न्यूजसाठी विवेक कडवे, नाशिक.